जंगलात फाटक्या पोत्यावर आराम करतो त्याचा खेद नाही. कभी ओढत शाल दुशाल नको सुख सोवत महल ऐरिन में, कभी चीर फटी तन की गुदड़ी नित लेटत जंगल वा बन में. मस्त फकीर डायनिंग टेबलवर बसून, अण्णा तुमच्याच घरी समजा ना, श्रीखंड बासुंदी, 56 पदार्थाचा भोग, त्याच्याबद्दलही प्रेम नाही. पण कधी रोडच्या काठाला बसून जर्मनच्या ताटात वाळली भाकरी 15 दिवसाची खातो, त्याचं दुःख नाही. कोई काल मनोहर थालिन में रसदायक मिष्ट पदार्थ है, कोई रोज जला सुकड़ा टुकड़ा मिल जाय चबीना भोजन में. वा वा रे मौज फकीरांदी, वा वा रे मौज फकीरांदी. बस बस बस, तो तिथलं सांगत होतो. मस्त भक्तीच्या मस्तीत मस्त असणारा फकीर अकबर सरकारच्या दरबारात आला. बरं का काशीनाथ पाटील? हां, जमलं. आता फकीरानं 3 वेळा सलाम केला. सरकार सिंहासनावर होता ना अकबर सरकार. 3 वेळा सलाम करून पद्धतशीर जमिनीवर बसला फकीर. सिंहासनावरचा अकबर सरकार म्हणतोय, फकीर जी हुजूर, अल्लाह के भक्त हो आप, अल्लाह के बंदे जी, तो बताइए अल्लाह क्या काम करता है? हुजूर, सवाल पूछने वाला श्रोता होता है, जवाब देने वाला वक्ता. वक्ता सिंहासन पर चाहिए, श्रोता जमीन पर. सवाल आपका, जवाब मुझे देना है. आप सिंहासन पर, मैं जमीन पर. बिरबल ते होतच सल्लागार. हा, बसवा ना त्याला सिंहासनावर, जर उत्तर पाहिजे त्याला बसवा फकीराला. बसवलं सिंहासनावर, फकीर बसला आणि त्याच्या जागेवर जमिनीवर अकबर सरकार बसले. बताइए फकीर, भगवान क्या काम करता है? एक बात की कमी है सरकार. कौन सी बात की? ताज तुम्हारे सर पे है, सिंहासन पर मैं हूं, वो ताज उतार कर मेरे सर पे रखो, बाद में जवाब मिलेगा. बिरबल, हाँ करो, 2 मिनट क्या होता है. आपल्या डोक्यातला राजमुकुट काढला अकबर सरकारनं, फकीराच्या डोक्यावर ठेवला आणि पुन्हा बसले जमिनीवर. अब बताओ भगवान क्या काम करता है? और एक बात की कमी है सरकार. कौन सी बात की? जब मैं तुम्हारे दरबार में आया था, आप सिंहासन पर बैठे थे, तो मैंने आपको 3 बार सलाम किया था.
अब मैं सिंहासन पर बैठा हूं, आप मुझे तीन बार सलाम करो, फिर जवाब मिलेगा भगवान क्या काम करता है. बिरबल, हाँ, आखिरी तो है, करो. अकबर सरकारनं तीन वेळा सलाम करून पुन्हा बसले जमिनीवर. बताओ फकीर, अब भगवान क्या काम करता है? अब बताने की जरूरत नहीं रही सरकार. क्यों? चरितार्थ आपके सामने हो गया. मतलब 10 मिनट पहले आप सिंहासन पर बैठे थे, आपके सर पे ताज था, मैंने आपको तीन बार सलाम किया था. अब 10 मिनट के बाद मैं सिंहासन पर बैठा हूं, मेरे सर पे ताज है और आप जमीन पर बैठकर मुझे तीन तीन बार सलाम कर रहे. यही भगवान का काम है. भगवान कभी ऊपर वाले को नीचे और नीचे वाले को ऊपर बिठा देता है सरकार, उसका कौन मालिक? तो भवानी, ये कठपुतली का खेल है, कोई ज्ञानी नहीं, कोई मूर्ख नहीं. भगवान जिसको जैसा नचाए वैसा वो नाच, वो तो ठीक है जी, लेकिन कारण कवन श्राप मुनि दीना, का अपराध रमापति कीना, ये प्रसंग मोहि कहो पुरारी, मुनि मन मोह आचरज भारी. आणि मग भगवान शिवजी माता पार्वतीला हा विस्तारपूर्वक प्रसंग सांगू लागले. पार्वती, एकदा नारदजी हातामध्ये चिपळा आणि वीणा आणि नारायणाचं नामस्मरण करीत हिमालयाकडे निघाले. आपणही 5 मिनिट, 5 मिनिट, चलो नारद जी के साथ. वा वा, शाबास. माय बहिणीलाही धन्यवाद. तुम्हा करीत नारदजी हिमालयाकडे गेले. तिथे एक सुंदर आश्रम, त्या आश्रमामध्ये थांबले. नारदाला समाधी लागली. नारदाची समाधी भंग करण्यासाठी इंद्रदेवानं कामदेवाला पाठवलं. कामदेवानं खूप प्रयत्न केले, पण नारदाची समाधी भंग झाली नाही. शेवटी कामदेव हारला. पण कामदेवानं तीन गोष्टी केल्या, नमस्कार, स्तुती आणि हार. आणि या तिन्ही घटना अतिशय खतरनाक आहे. सावध राहा जयप्रकाशजी. स्तुती, नमस्कार आणि हार. अति गोड बोलणारी, अति नम्रता धारण करणारी, अतिप्रिय बोलणारी, अति नम्र लीन होऊन आपल्याजवळ येऊन गोड बोलणारी माणसं अति धोकादायक असतात, लक्षात ठेवा. सावध राहा यांच्यापासून. त्याच्यापेक्षा तोंडावर फाडफाड बोलणारी, मनात आहे तेवढं बोलून मोकळे होणारी ही माणसं एक नंबरची सज्जन. ते काही ठेवत नाही मनात. आणि हे गोड बोलणारी तुमच्या हातावर, खांद्यावर हात ठेवतात. आपल्याला वाटतं शाबासकीच दिली. नाही, तुम्हाला खांदा देण्यासाठी हात खांद्यावर असतो, हे लक्षात ठेवा. शाबासकी नाही ते, याला खांदा कधी द्यायला मिळेल. म्हणून ही अति स्तुती.
स्तुती अजून कुमारी का राहिली? स्तुतीचं लग्न नाही झालं ना, कारण ती कुमारी आहे सीताराम पाटील. का? तिला जे आवडतात त्यांना ती नाही आवडत. मला वाटते मराठी कळली. आणि ज्यांना ती आवडते तिला ते नाही आवडत. का नाही कळलं? स्तुतीला सज्जन खूप आवडतात, पण सज्जनांना स्तुती आवडत नाही. इथंही लग्न झालं नाही. दुर्जनांना स्तुती खूप आवडते, पण स्तुतीला एकही दुर्जन आवडत नाही. इथंही जमलं नाही, एकटीच आहे बिचारी स्तुती. परावया मुखे रुचिकर. पण स्तुती. नमस्कार, नमस्कार कशाला म्हणतात? नमः करोती ती नमस्कारः. नमून केल्या जाणाऱ्या कृतीला म्हणतात नमस्कार. नमस्कारमध्ये दोन पदं आहे, एक नमः आहे, पुढे कार आहे. तो दोन टिंब दिल्यावर ह सारखा उच्चार, त्याला विसर्ग म्हणतात. नमः हरी, बरं का अश्विन, त्याला विसर्ग म्हणतात. विसर्ग, विसर्ग, निसर्ग नाही बरं त्याच्यात, ते पाहता ते निसर्ग नाही, विसर्ग म्हणतो मी. हां, व्याकरणात व्याख्या आहे, शब्दाच्या पुढे दोन टिंब दिल्यावर ह सारखा उच्चार होतो, त्याला विसर्ग असे म्हणतात. राम हरी विसर्ग. तसं नमहा आणि पुढे कार. कार आले म्हणजे ते इंडिका कार नाही बरं का अशोक पाटील, तो क्रू, क्रू धातू आहे. क्रू करोतीचं कार झालं, वर्तमान कालवाचक धातू साधित विशेषणाच्या द्वारा झालं कार. महा नमहा आणि पुढचा कार, या दोन मिळून शब्द जन्माला आला तो नमस्कार. मग काही म्हणतील स आला कुठून? संधीचा नियम आहे की विसर्गाचा स होत असतो संधीमध्ये, म्हणून नमहाच्या पुढे जो विसर्ग होता त्याचा स झाला, तो स पुढच्या कारला वेल्डिंग झाला आणि हा नम जोडून शब्द नमस्कार झाला. नाही तर नमहा करोती असे दोन पद आहे. कृ करोती म्हणजे करणे, नमहा म्हणजे नमून. नमून केल्या जाणाऱ्या कृतीला नमस्कार म्हणतात. नमस्कार. हे वेगवेगळे शब्द मी त्या दिवशी आपल्या दत्तगडावर कीर्तन मी सगळे सांगितले हे विस्तारपूर्वक. सलाम एका हाताचा असतो, रामराम दोन हाताचा आहे, डोकं वाकून नमस्कार आहे, टेकवून पाया पडणं आहे, आणि दंडवत त्याच्यात काहीच उरत नसते. दंडवत दंडापरी काही नुरी नुरवावी. सलाम तुकोबारायांनी सुद्धा सलाम केला. बरं का चाचा, सलाम तुकोबारायच आहे. खुदा का नाम जपना बे साहेब राजी रखना बे.
जामुख बैठा राजा राम, तू का वाको करे सलाम. आपण अभंग शोधा. सलाम हा एका हाताचा आहे सलाम. राम राम दोन हाताचा असतो. डोकं वाकवून वाकून नमस्कार, नाही तर छाती काढून ते रगेली झाली ते नमस्कार. नमः करोती ती नमस्कार. नमस्कार केला कामदेवानी. नमस्कार केला, स्तुती केली आणि एक महत्वाचं हार घातला गळ्यात. हार, याला हार म्हणतात जयप्रकाशजी. पण याचं नाव हार नाही, पुष्पमाला नाव आहे. पुष्पमाला. याला हार का म्हणतात? त्याच्या कृतीवरून पडलंय नाव. ज्याच्या हातात हार असतो सीताराम पाटील, ते सरळ उभं राहतं आणि ज्याला घालून घ्यायचं असते ते मान वाकवतं. हारापुढे हार मान्य केल्याशिवाय हार गळ्यात येत नसतो, त्याला हार म्हटल्या जातं. लक्षात आलं ना? हे मी का सांगतो? हे तीन गोष्टी केल्या कोणी? कामदेवाने. नारदाला नमस्कार केला, नारदाची स्तुती केली, नारदाला हार घातला. कामाला नारदाने जिंकलं, पण नारदाला अहंकार झाला. पठ्ठ्यानं काम जिंकला, पठ्ठ्यानं काम जिंकला म्हणून ब्रह्मदेवाकडे गेला. आइए बेटा, कहाँ था रे? बोले, समय नहीं था पप्पा. कारण हिमालय की गुहा में बैठा था तप करने, तो उसका कामदेव आया समाधि भंग करने, म्हणजे कामदेव को हराया. ब्रह्मदेव म्हणाले, बघ, माझ्याजवळ बाता मारल्या ना, कामदेव को हराया. फक्त माझी विनंती आहे, शंकररावजवळ सांगू नको. आणि सांगू नको म्हटलं की सांगावंसंच वाटतं ना. पहिल्याच एसटीनं कैलासात गेला हा वीणा घेऊन. नारायण, आइए, कहाँ थे? बहुत देर के बाद, समय के बाद आए हो. बोले, समय नहीं था शिवजी, मैं बैठा था, कामदेव को हराया. शंकरजीला वाटलं आपला बुवा बिघडला बुवा का. पूर्वी मस्त.